भोई, राजू भोई.
राजू भाई, आरवलीत अनेक वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करत आहात, तर काय सांगाल याबद्दल?
काय नाही, धंदा व्यवस्थित होतो मस्त एकदम.
किती वर्षापासून आरवलीमध्ये आहात तुम्ही?
आरवले तर मला आता जवळजवळ 25 वर्ष होऊन गेले.
25 वर्ष.
हां.
चालेल. ताई, नाव काय तुमचं?
संगीता बोल.
कुठून आलात? आपलं नाव काय?
मानसी जाधव, मानसी मनोज जाधव.
काय नाव आपलं?
मनोज विजय जाधव.
काय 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 आपल्याकडे असं?
आपल्याकडे कांदा भजी आहे,
वडापाव, भजी, कांदा भजी.
कांदा भजी, परत वडापाव, चायनीज भेल, मंचुरियन.
तर कधीपासून हा व्यवसाय करता तुम्ही?
आता गेली 3 वर्ष झाली.
3 वर्ष.
गाव मार्गताम्हाणे.
कुठलं गाव? मार्गतामानेवर.
मार्गताम्हाणे.
दादा तुमचं? कुठून आलात?
सप्रेम कोदारे.
कुठून आलात?
निवळीतून.
देवळीतून.
पालवण निवळी.
हां, तेच, पालवण नेवलीमधून आलेत. तर किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
मला 5 वर्ष झाली.
5 वर्ष. मक्याचा व्यवसाय. तर आपल्यासोबत हे आजी आजोबा आहेत. हो हो. तर आपल्यासोबत हे आजी आजोबा आहेत, हे अनेक मैदानात असतात. काजी, काय सांगाल? अनेक मैदानात तुम्ही असं, मी तुम्हाला रोज बघतो, प्रत्येक मैदानात बघतो मी. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव संध्या सुरेश शिंदे. आम्ही चिपळूणवरून येतो. आमचा उद्योगच हा.
हो. काय काय आपल्याकडे? वडापाव,
वडापाव,
मंचुरियन. ओके. आता तुमचं नाव काय?
सुरेश बापू शिंदे.
आणि तो आणि अनेक बैल जोडे येतात, त्यांचा पण आनंद लुटता येतो. वेगवेगळ्या प्रकारची माणसं, वेगवेगळ्या प्रकारची बैल हे बघायला मिळतात. आतापर्यंत मी नांगर धरायला जायची, आता नाही जात.
हो का? Chinese centre. काय नाव दादा तुमचं? दादा, नाव काय?
शेतकऱ्यांनी नोंद केलेली आहे. चला लवकर या. शांताराम सोमा जोगळे, आंबव. शांताराम सोमा जोगळे.
एकदम बरोबर. पण दुसरे आलेच नाही, त्याचं काय आलं? काय नाव आपलं? कुठून आलात? देवरुखमधनं आलात? नाव काय आपलं?
साक्षी
गुरु. साक्षी गुरु, देवरुखमधनं आलेत.
पाहू शकता. तर आपल्यासोबत आहेत. काय नाव आपलं?
प्रिया प्रमोद कातकर.
कुठून आलात? आगव्यातून. हे आमचे दादा, हे मित्र आमचे ओळखीचे आहेत खास. आम्हाला प्रत्येक मैदानात वडापावचा आनंद देतात, असे आमचे लाडके मित्र. काय नाव दादा?
तुषार ओमने.
तुषार ओमने. तर आपण पण नक्की हौशी कलाकारचे. आता झालं,
फिरायचं आहे.
अजून फिरायचं आहे. अजून काय? अच्छा, मैदानाचं नियोजन वगैरे बघा.
आता बघू, तेव्हा समजेल काय आहे ते. तसं काय आपण जास्त मैदानाकडे नसतो, आपल्याकडे हे चालतं.
मग आजची जोड्या आणलेत की आज?
आपल्याकडनं आलेत ना थोड्या, आलेत.
आलेत ना जोड्या? तर आपल्यासोबत आहेत. काय नाव आजी? ती काकी. काकी, हां.
कल्पना प्रकाश घाणेकर.
कुठून आलात?
धामणी.
धामणे. हे आमचे मित्र.
प्रणित गाणेकर.
मी इथलं आंबोतच आहे.
आंबतलं. काय नाव आपलं?
माझं नाव विघ्नेश वसंत शिगवण.
आज आपल्याकडे काय काय आहे?
माझ्याकडे आज व्हेज भाजी आहे मिक्स व्हेजमध्ये आणि चिकन आहे, चिकन भाकरी.
म्हणजे जेवणामध्ये आहे?
हा जेवणाचा आयटम आहे.
हा.
म्हणजे नाश्त्यामध्ये नाही, जेवणामध्ये आहे.
जेवणामध्ये आहे.
तर दोन भाकऱ्या आणि चिकन.
दोन भाकरी आणि चिकन. तर याचाही तुम्ही आस्वाद घेऊ शकता. प्रत्येक मैदानात असतं की आजच?
नाही, गावातच लावलंय.
आजच्या गावात आहे म्हणून.
गावामध्ये आहे, त्याच्यामध्ये गावात लावलंय.
त्याच्यामुळे. निवळी. काय नाव आपलं? कधीपासून व्यवसाय करताय?
झाले 5-6 वर्ष.
5-6 वर्षापासून. निवली पालवण.
निवळी पालवण.
काका, आपलं नाव कसं?
मोरे.
मोरे.